उबाठा पदाधिकारी नाशिकच्या पाथर्डी गावचे विभाग प्रमुख मदन ढेमसे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्रातील नामांकित उद्योजक भरत नवले हे मदन ढेमसे यांचे निकटवर्तीय मित्र असल्याने तसेच प्रत्येक जण आपला वाढदिवस मोठ्या जल्लोषात वाढदिवस साजरा करत असतात. मात्र महाराष्ट्रातील नामांकित उद्योजक भरत नवले धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. तसेच आपल्या मित्राचा वाढदिवस अर्धपीठ असलेल्या सप्तशृंगी गड सप्तशृंगी देवीच्या मातेच्या दर्शन घेण्यासाठी मदन ढेमसे व त्यांचे मित्रपरिवार यांनी सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन आपला वाढदिवस साजरा केलाय. यावेळी आपल्या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी नामांकित उद्योजक भरत नवले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी मदन बाकीराव ढेमसे, शिवसेना उपविभाग प्रमुख, नाशिक. आज आम्ही इथं मोठ्या उत्साहात माझ्या वाढदिवसाच्या दिनी मातेचं दर्शन घ्यायसाठी आलो आहे आणि खूप चांगली व्यवस्था इथं केली जाते आहे. खूप मोठ्या उत्साहात भक्ती भक्ती सागर इथं उसळला आहे. भक्तिगण सगळे इथं दर्शनाला मोठ्या उत्साहात आलेले आहेत. सर्वांना मातेच्या चरणी सर्वांना आल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि माझ्याबरोबर जी माझी टीम आली आहे त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना सप्तशृंगी माता की जय.
नवले, मी नाशिकहून आलोय. मित्राचा वाढदिवस आहे आज. गेली पंचवीस वर्षापासून मी गडावर दर्शनाला येतोय. दर पौर्णिमेला दर्शनाला येत असतो आम्ही सगळे मित्र परिवार.
ढेमसे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज असं छानसं असं नियोजन केलं. सर्व मित्र परिवारांना त्यांनी सप्तशृंगी गडावर दर्शनाकरिता आणलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तसेच मदन ढेमसे यांनी देखील माध्यमांशी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी त्यांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. News world Marathi twenty four, Nashik.